का तारांकित प्रश्न क्रमांक पाच नऊ हजार एकशे नुसार मी मालेगाव जिल्हा नाशिकमधले भूमाफियांच्या संदर्भामधला सिटी सर्वे नंबर एकशे चव्वेचाळीस याची बिनशेती परवानगी न घेता जे वेगवेगळे दस्त केले होते त्याच्या संदर्भामधला हा तारांकित प्रश्न मांडला होता आणि यामध्ये सरकारच्या ही निदर्शनास बाब आली की दोन हजार तेराचे उपविभागीय अधिकारी यांनी चुकीच्या पद्धतीनं भोगवटदार वर्ग दोन ही जमीन भोगवटदार वर्ग एक केली होती आणि अप्पर कलेक्टर मालेगाव यांनी बावी चोवीस दोन दोन हजार तेवीस रोजी मालेगाव उपविभागीय अधिकारी यांनी जी ऑर्डर पास केली होती ती रद्द केली त्याच्या विरोधामध्ये आयुक्ताकडे ते प्रकरण गेलं आयुक्तांनी पण अप्पर जिल्हाधिकारी यांची जी ऑर्डर होती ती कायम केली आणि त्यामुळं या सगळ्या विषयामध्ये विसंगतपणा आल्याच्या कारणानं आणि बेकायदेशीर पद्धतीनं तिथं बांधकाम केल्याच्या कारणानं तिथले तत्कालीन उपविभागीय अधिकारी यांना निलंबित केलंय एक महिन्याच्या आतमध्ये विभागीय चौकशीचा अहवाल देण्याच्या सूचना माननीय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी आज सभागृहामध्ये दिलेल्या आहेत त्यांच्यासोबत जे आपले मुद्रांक शुल्कचे अधिकारी आहेत ते त्यांची चौकशी लावलेली आहे आणि सात दिवसाच्या आतमध्ये प्राथमिक चौकशी करून त्याचा अहवाल द्यायचा आहे त्याच्यानंतर त्यांच्यावरती कारवाई अधिवेशन संपण्यापूर्वी आम्ही करणार आहोत अशा पद्धतीनं माननीय महसूल मंत्री महोदय यांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे त्यामध्ये श्री भुरके आहेत श्री गावित आहेत श्री सापडणे आहेत श्री भुसे श्री हिरे श्री कडसकर श्री मोतीराळे आणि श्री वाणी असे जवळ सात आठ अधिकारी यामध्ये आहेत कारण दोन हजार तेरा ते दोन हजार एकोणीस जवळपास पहिल्यांदा सोळा याचे तुकडे केले तुकडे बंदी कायदा असताना तुकडे करता येत नाहीत परंतु या जमिनीचे सोळा तुकडे केले केलेल्या सोळा तुकड्याचे परत दोनशे अठरा दस्त केले अशा पद्धतीची अनियमितता आणि पदाचा गैरवापर या सगळ्या प्रकरणात झालेला आहे आणि ज्यांनी हे प्रकरण केलं म्हणजे ज्यांनी हे फसवून ही जमीन लोकांना विकली ते जाकीर व आरिफ अब्दुल लतीफ यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल करण्याच्या आज सूचना मान्य महसूल मंत्री महोदय यांनी दिलेल्या हा प्रकार मी तुम्हाला आता सांगितला त्याप्रमाणे एकशे चव्वेचाळीस सर्व्हे नंबरची ही जमीन होती आणि तुकडे बंदी कायदा असताना ह्याचे सोळा तुकडे केले सोळा तुकडे हे करता येत नाहीत सरकारने उत्तरामध्ये मान्य केले की ही गोष्ट खरी आहे आणि पुढे गेल्यानंतर पी एक्ट तीनशे चौसष्ट प्रमाणे महानगरपालिका हद्दीतील बैलगोट्यांची नोंद महानगरपालिकेकडे करणं बंधनकारक आहे सोळाशे बैलगोटे आहेत परंतु एकाही बैलगोट्याला यांनी परवानगी दिलेली नाही म्हणजे चुकीच्या पद्धतीने अतिक्रमण झालं की ग्रीन झोनची जागा होती ग्रीन झोनच्या जागेमध्ये बिनशेती कसं काय होईल ही पण गंभीर बाब आहे ना आणि त्यामुळं महसूल उपविभागीय अधिकाऱ्यांनी जो वर्ग दोन भोगोटार भोगोटदार वर्ग दोन ची जमीन आहे आणि ही वर्ग एक केली आणि त्यामध्ये जमीन एका गावातली असेल किंवा शेजारची असेल तर त्यांना अदलाबदली करण्याचा अधिकार आहे परंतु त्यांनी त्या शेजारच्या गावातली जमीन अदलाबदल करून दिली जमीन लगतची तुम्ही अदलाबदल करून देऊ शकता परंतु तशा पद्धतीनं ते झालं नाही असं हे सगळं गंभीर प्रकरण आहे आणि त्यामुळं अप्पर जिल्हाधिकाऱ्यांनी जे उपविभागीय अधिकारी मालेगाव यांनी जे निर्देश दिले होते ज्यांनी तो निकाल दिला होता तो रद्द केलाय तो फेरफार रद्द केलाय परत ते आयुक्तांच्याकडे गेले तिथं पण तो फेरफार रद्द झालेला आहे त्यामुळं ही सगळी बाब सरकारच्या निदर्शनास आल्यामुळं आज त्यांच्यावरती कारवाई केली सिविगाड कार? नाही तो करणार शिवीगाळ कशी करते प्राध्यापक माणूस आहे शिवीगाळ करेल असं मला वाटत नाही पण जर मी ऐकतो मी काही बघितलेलं नाही ऐकून मी त्याच्यावर बोलतो व्यवस्थित नाही कोणी कशाला करताय शुक्राचार्य कोण आहेत ते शोधायला पाहिजेत त्यांना कोण वाटतं ते मला वाटत नाही कोणी अशा विषयामध्ये पडेल तरी पण हाके सरांना मी भेटतो त्यांच्याशी बोलतो प्राध्यापक माणूस आहे शिवीगाळ कसा करेल मला वाटत नाही ते शिवीगाळ करतील उद्धव ठाकरे हे राज ठाकरेंचा मुंबई महापालिका निवडणुकांसाठी कर वापर करत आले असा ज्या प्रकारे ठाकरे बंधू एकत्र हातपादाचा देखील क्लट होता राज ठाकरे यांचा उद्धव ठाकरे यांच्याकडनं असा देखील आरोप व्यक्त करतो कोणी केलाय आता हे रामदास कदम साहेबांना सविस्तर माहिती त्यांनी शिवसेनेत काम केलं होतं मी काय शिवसेनेचा कार्यकर्ता नाही मी मुंबईमधला पण कार्यकर्ता नाही त्यामुळे मला इतकं त्यांच्याविषयीचं माहिती नाही तर कदम साहेबांना तुम्ही डिटेल त्या विषयावरती विचारा ठाकरे बंधूंनी एकत्र येण्याबाबत काँग्रेसचं जे मत आहे ते आघाडीच्या आड येणार नाही असं शरद पवार म्हणताय कशा प्रकारे या शरद पवारांच्या शरद पवारांच्या विधानावर जरा आमच्या वरच्या लोकांना विचारा बरोबर ना मी काय बोललो तर पेट दुसरा जो आहे का तर तो आमच्या वरिष्ठ लोकांना विचारा तत्करींनी पण असा दावा केला आहे की राष्ट्रवादी काँग्रेस दोन हजार सोळा सतरापासूनच भाजप सुपरसारच्या तयारी होती सर्व सोपस्कार पार पडलेले होते मात्र मी प्रतिशत असल्यामुळे शेवटच्या वाटेकासाठी वाटे करत होतो पण महावंडय फॉर्म्युला ठरला नाही त्यामुळे लोकसभेचं जागा वाटपही झालं मग तटकरे साहेब हे जर बाब म्हणत असतील तर राष्ट्रवादीनं कशाला आव्हानायचा आम्ही भाजपच्या विरोधात आहोत आम्ही नरेंद्र मोदी साहेबांच्या विचाराच्या विरोधात आहोत त्यांनीच भूमिका स्पष्ट करायला पाहिजे ना असं करणं योग्य आहे असं मला वाटत नाही कारण ते प्रदेशाध्यक्ष होते तेव्हाही आणि ते जर हे गोष्ट बोलत असतील तर त्यांनी याबद्दलचा खुलासा करण्याची आवश्यकता आहे भाजपला विरोध करत बसण्यात काय अर्थ नाही या, या खात्याचे मंत्री मान्य छगन भुजबळ साहेब आहेत या विषयाची गंभीर दखल घेतील हे गोरगरिबांच्यासाठी आणलेली ही योजना आहे असं कोणी शिवभोजन थाळीवाला एखादा करत असेल आणि इतर शिवभोजन थाळीची केंद्र बदनाम होत असतील तर याच्यावरती कारवाई झाली पाहिजे आणि नक्की त्याच्यावरती कारवाई होईल परवा परवानी डिग्री होती तुम्ही सुद्धा होता अशी माहिती समोर येते की टेंडर्स आणि कॉन्ट्रॅक्टच्या मागे मतदारसंघाचा विकास करा असा कानमंत्र मुख्यमंत्र्यांनी दिलेला दादा तुम्हाला माहित आहे मी तुमच्याकडे होतो लोकशाहीवरती शक्तीपीठ महामार्गाच्या चर्चेवरती त्यामुळे मी कार्यक्रमालाच का उशिरा तिथं पोहोचलो होतो त्यामुळे तिथं काय नेमकी चर्चा झाली मला माहित नाही